जय हिंद. आज आपण एका नोकरीबद्दल माहिती घेऊन आलेलो आहोत. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक पाहून घ्या, समजून घ्या. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर नक्की अर्ज करा. सदर नोकरीमध्ये तुम्हाला पदाचे नाव, विभागाचे नाव, पदाची संख्या, त्याचप्रकारे अर्ज करण्याची दिनांक, अर्ज करण्याची अंतिम दिनांक अशी असंख्य माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. त्याचप्रकारे शैक्षणिक पात्रता असेल, अर्ज करण्याची जी काही लिंक असेल, अर्ज फी असेल, वयोमर्यादा, नोकरीचं ठिकाण अशी संपूर्ण माहिती दिलेली आहे. काळजीपूर्वक माहिती पहा, समजून घ्या. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर नक्की अर्ज करा. ह्याची जी काही अधिकृत PDF आहे ती देखील मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. संपूर्ण माहिती वाचल्यानंतर ह्याची जर तुम्हाला अधिकृत PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या भरतीची अधिकृत PDF ही मिळवू शकता आणि नक्की अर्ज करू शकता. त्याचप्रकारे जर लिंक ओपन होत नसेल तर स्क्रीनवर तुम्हाला एक QR code दिसत आहे. तो QR code तुम्ही व्हॉट्सअपला स्कॅन करा आणि ग्रुपला जॉईन करून तुम्ही या भरतीची अधिकृत PDF मिळवू शकता आणि ती वाचून समजून घेऊन तुम्ही नक्की अर्ज करू शकता. हा व्हिडिओ आपल्या गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. त्याचप्रकारे आपला अधिकार हे आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण कायदा त्याचप्रकारे नोकरीबद्दल माहिती देत असतो. दोघांची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की भरतीसाठी अर्ज करा आणि आपल्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. मनापासून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्या गरजू विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा.